कडकड ऊन आणि हाय गरमी अशात जर कोणी थंडगार, टेस्टी आणि हेल्दी लेमोनेडचा ग्लास तुमच्या हातात दिला तर सोने पे सुहागा. म्हणजे अगदी भन्नाट लागतात हे, पटकन तयार होतात आणि seasonal फळापासूनच हे तयार केलेले आहे. आणि मुलांना अशी मुलं फळं खाणार नाही, पण तुम्ही अशा पद्धतीचे चटपटीत जर ज्यूस त्यांना दिले ना तर एक ग्लासऐवजी दोन दोन तीन तीन ग्लास ते आरामात पितील आणि रोजही डिमांड करेल की नाही असंच लेमोनेड आम्हाला पाहिजे. तर इतके छान हे लेमोनेड बनतात. अगदी अगदी सोप्या रेसिपी आहे, मिनटात दोन मिनटात तयार होणार आहे. चला बघूया कशा करायच्या. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण तीन वेगवेगळ्या प्रकारचे लेमोनेड बनवतो आहे. म्हणजे उन्हाळा लागला की मुलांना काही ना काही प्यायला पाहिजे असते, म्हणजे बाहेरचं ते कोल्ड्रिंक्स तरी पितात. तर तुम्ही अशा पद्धतीचे हे नॅचरल आणि seasonal असे हे आपले लेमोनेड आहे. आता कुठले ते तुमच्या लक्षात येईलच, मी seasonal म्हटलं आहे आणि नॅचरल म्हटलं आहे. तर घरामध्ये छोटे मुलं असेल किंवा यंगस्टर असतील किंवा तुम्हालाही चेंज म्हणून आवडतात ते, तर इतके छान हे आपले लेमोनेड्स तयार होतात. अगदी सोपे आहे, पटकन तयार होणार आहे, काही वेळ लागत नाही आणि हेल्थच्या दृष्टीने पण चांगलं आहे. म्हणजे बाहेरचे वेगवेगळ्या पद्धतीचे कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा आपण जर घरी हे तयार करून दिले ना तर रोजही मुलांना हे उन्हाळ्यामध्ये प्यायला दिले ना तर काही प्रॉब्लेम नाही आहे. सो ते आपले लेमोनेड कुठले आहे ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन आपण लेमोनेड पाहूया. सर्वात आधी आपण कलिंगडाचं लेमोनेड बनवून घेऊ. तर इथे मी हे कपाणी एक कप जे आहे हे कलिंगडाचे तुकडे आहे, त्याच्यामधलं बिया काढून टाकले आणि त्याचे छोटे छोटे असे काप करून घेतले. दोन टेबलस्पून साखर टाकून घेतली. तुम्ही साखर इथे कमी अधिक करू शकता किंवा तुम्हाला नको असेल तर तुम्ही अवॉइडही करू शकता. नंतर ही पुदिन्याची पानं आहे, धुवून स्वच्छ घ्यायची, फ्रेश वापरायची. आणि साधारण या साईजचं हे लिंबू आहे, एक पूर्ण लिंबू आहे आणि त्याचा सगळा रस आपल्याला टाकायचा आहे. लेमोनेड आहे त्याच्यामुळे लिंबूचा जे आहे तो स्वाद त्याच्यामध्ये यायला पाहिजे, म्हणून लिंबू जे आहेत जरा जास्तच घालायचं. त्याच्यामधल्या बिया ज्या आहेत त्या मी आधीच काढून घेतल्या होत्या. आणि हे सात ते आठ बर्फाचे तुकडे आहे. अर्धा चमचा काळा मीठ टाकून घेऊ आणि आता याला झाकण लावून आपल्याला याचा ज्यूस तयार करायचा आहे. इथे आपला ज्यूस काढून झालेला आहे. आपण आता सर्व करायला घेऊ. ग्लासामध्ये चार ते पाच आईस क्यूब टाकून घेऊ.
त्याला वॉटरमेलननीच आपण गार्निश करून घेऊ. तर एक वॉटरमेलनची एक पीस मी घेतलेलं, मध्ये थोडं त्याला कट केलं आणि ग्लास मोठा असल्यामुळे थोडंसं आपण लांबटसर असं त्याला शेप देऊन दिला. लेमोनेड असल्यामुळे आपला पुदिना आणि लिंबू हे जे वर्क करतं आणि छान आपण त्याला पुदिन्यानेच गार्निश केलेलं आहे. आणि बघू शकता सुंदर असं आपलं हे लेमोनेड दिसत आहे. अगदी रिफ्रेशिंग करतं तुम्हाला, फ्रेश seasonal आहे. या सीझनमध्ये जे आहे ते टरबूज भरपूर मिळतात. आणि आणि आपलं दुसरं लेमोनेड आहे मँगो लेमोनेड. तर इथे मी एक बाऊल जे आहे ते बदाम आंब्याचे काप घेऊन घेतले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देऊ आपण. दोन टेबलस्पून साखर आहे. साखर इथे तुम्ही कमी अधिक करू शकता किंवा नको असेल तर नाही टाकली तरी चालेल. थोडी पुदिन्याची पानं फ्रेश घ्यायची, अगदी स्वच्छ धुवून. अर्धा चमचा काळं मीठ, एक लिंबूचा रस, लिंबूमधल्या बिया जे आहे त्या काढून टाकायच्या. अर्धा बाउल जे आहे ते मी बर्फचे तुकडे टाकून घेतले. हे मिक्सरचं जे आहे ते ज्यूस काढायचं भांड आहे आणि आता याला झाकण लावून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे एकदा मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा बाउल जे आहे ते चिल वॉटर टाकून घ्यायचं, कारण खूप थिक होतं ना ते, म्हणून. याला आपण परत फिरवून घेऊया. हे आपलं हे तयार आहे. चला सर्व करायला घेऊया. ग्लासामध्ये थोडे आईस क्यूब टाकून घेऊया आणि तयार केलेलं लेमोनेड त्याच्यामध्ये टाकून घेऊ. मँगोची एक स्लाइस आहे जे मध्ये मध्ये कट करून घेतली, त्याने आपण त्याला गार्निश करून घेऊ. आणि हे मिंट सुपर वाव फंटॅस्टिक दिसत आहे अगदी. इथे आपले दोन लेमोनेड अगदीच तयार आहे seasonal. आणि या सीझनमधलं तिसरं पण लेमोनेड आपण बनवून घेऊया. सो इथे एक बाऊल खरबुजाचे म्हणजे मस्क मेलॉन जे आहे त्याचे आपण काप करून घेतलेले, पाठीमागचं काढून टाकायचं साल आणि त्याचे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले. दोन टेबलस्पून साखर, परत साखरेचं प्रमाण तसंच आहे, कमी करू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. अर्धा चमचा काळं मीठ आहे, पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याने घेतला आहे. म्हणजे साखर तुम्हाला अजिबात चालत नसेल ना तर तुम्ही साखर अवॉइड करू शकता. जर पाहिजे असेल तर साखर टाका, अवश्य टाका, जरी टेस्ट खूप छान येते. म्हणजे साखर अवॉइड करा मी याच्यासाठी म्हणते की बरेच जण डायबेटिक्स असतात, त्यांना साखर ते खात नाही, तर अशा वेळेस त्या लोकांनी साखर नाही टाकली तरी चालते. आणि फळातला जो आहे तो नॅचरल गोडवा त्याच्यामध्ये असतो. नंतर हे थोडे फ्रेश मिंट आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि एका लिंबूचा रस, तर लिंबू जे आहे ते चांगलं घ्यायचं, अगदी रसवालं लिंबू घ्यायचं. आणि एका बाउलला एक लिंबू असं रस भरलेलं अगदी परफेक्ट होतं.
अर्धा ते पाऊण बाऊल जे आहे ते आईस क्यूब आहे ते टाकून घेऊ. तर आईस क्यूब जे आहे, जसं आपण कलिंगडाला आईस क्यूब फार कमी घातले कारण त्याच्यामध्ये त्याचं पाणी जे आहे कलिंगडामध्ये भरपूर पाणी असतं. आपण आंब्याचा जो काढला तर आंब्यामध्ये जे आहे ते आपण आईस क्यूब जास्त टाकून घेतले, अगदी अर्धा ते पाऊण बाऊल जे आहे ते टाकून घेतले होते. आणि याच्यामध्ये पण आपण आईस क्यूब जे आहे ते जास्त टाकून घेतले कारण हे थोडंसं थिक होतं ना, म्हणून तिथे आईस क्यूबचं प्रमाण जे आहे ते आपल्याला वाढवायचं होतं. इव्हन आपण मँगोचा जो काढला ना त्याच्यामध्ये आपण पाणी पण टाकलं, तर थोडंसं आपल्याला जे ज्यूस आहे तो ज्युसी टेक्स्चर यायला पाहिजे, त्यानुसार आपण त्याच्या प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळं पाण्याचं जे प्रमाण म्हणजे आयदर ते आईसच्या याच्यात असेल किंवा डायरेक्ट पाण्याच्या स्वरूपात असेल. आता आपण याला मिक्सरला फिरवून घेऊया. आणि इथे आपलं तिसरं पण लेमोनेड अगदी रेडी आहे, आपण सर्व करायला घेऊया. आता सर्विंगसाठी ग्लासमध्ये सहा ते सात आईस क्यूब टाकून घेतले आणि हा ज्यूस तयार केलेला. वाव, गार्निश करून घ्या. तर त्याचंच थोडेसे एक दोन पीस असे बाजूला ठेवून द्यायचे आपण जेव्हा पीस करतो तेव्हा, आणि थोडंसं असं सेंटरमध्ये त्याला काप करायचं. मग दोन ज्यूसमध्ये मी दाखवलं नाही पण याच्यामध्ये सांगते, असा मध्ये काप घेऊन घ्यायचा आणि असं छान म्हणजे कसं ना सर्व करायच्या वेळेस ते असं टेम्पटिंग पण वाटलं पाहिजे, तर जरा पिणाऱ्यांना पण मजा येतं ते. आणि तुम्ही बघू शकता सुपर असा कलर येतो. आणि थोडे पुदिन्याची पानं त्याने गार्निश करू. काय असतं ना की फर्स्ट साईड जी असते ते आपलं प्रेझेंटेशन असते. प्रेझेंटेशन पाहून माणूस थोडा अट्रॅक्ट होतो आणि पिण्याची इच्छा होते आणि नंतर मग स्वाद जो आहे तो त्याच्यानंतर येतो. आणि टेम्पटिंग असं आपलं हे मस्कमेलॉन लेमोनेड अगदी तयार आहे. म्हणजे अशा पद्धतीचे तुम्ही असे घरीच ज्यूस बनवले ना तर मुलं जे आहे ते बाहेरचं जे कोल्ड्रिंक आहे ते अजिबात पिणार नाही. इतके चांगले म्हणजे यंगस्टर जे आहे, तरुण पिढी जी आहे त्यांना असा स्वाद थोडाफार आड आवडतो. म्हणजे ती डायरेक्ट फळं खाणार नाही, पण जर असं काही बनवून दिलं ना तर त्यांना फार हे होतं किंवा बाहेर जे मिळतात वेगवेगळे कोल्ड्रिंक्स ते अवॉइड करतील. आणि seasonal आहे, या उन्हाळ्यामध्ये मिळणारे जे seasonal fruits आहे त्याच्यापासून आपण हे सगळे बनवलेले आहे. सो हेल्दीनेस तर त्याच्यामध्ये आहेच आहे. सो इथे आपले तिन्हीही लेमोनेड तयार आहे. अगदी चवीला सुपर लागतात आणि पटकन तयार होतात. सो बघितल्या ना, अगदी साध्या आणि सोप्या रेसिपी आहे दोन तिन्ही पण पटकन तयार होते, पण सगळ्यांना आवडतील. तुम्ही आवर्जून बनवाच तुमच्याकडे या सीझनमध्ये एकदा, म्हणजे तुम्हाला घरी सगळ्यांना आवडले तर तुम्ही वारंवार मुलांना बनवून द्या, अगदीच म्हणजे चांगले होतात. आणि बरेचदा मुलं डायरेक्ट फ्रूट्स खायला बघत नाही, तर अशा वेळेस अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे त्यांना लेमोनेड्स तयार करून दिले तर ते पण खुश राहतील आणि आपल्याला पण मजा येते आणि उन्हाळा पण तुमचा आनंदात जाईल. सो रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.